सर्वांचीच जबाबदारी आता वाढलेली आहे केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार असल्यामुळे आपली जबाबदारी वाढली आहे जनतेच्या प्रती जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपण ताकदीने सर्वजण मिळून प्रयत्न करू हाच खरा संदेश आहे आणि आईच्या आशीर्वादाने हे सगळं शक्य नक्की होईल संधी मिळालेली आहे काय सांगतो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्वांनाच संधी देण्याची खास करून जबाबदारी घेतली जाते आणि त्या अनुषंगाने आपण बघा आजच्या निवडीच्या माध्यमातून वेगवेगळ्या घटकांना संधी आहे आणि महत्वाचं म्हणजे मंडळाची जबाबदारी एका मंडळाची जबाबदारी स्त्रीला दिली आहे स्त्री शक्तीचं महत्त्व आपल्या सर्वांनाच माहिती आहे आपण आईच्या तुळजापूरमध्ये मध्ये आहोत मला खात्री आहे की ताईंच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट असं काम होईल मला पूर्ण विश्वास आहे दादाच्या नेतृत्वाखाली माझी निवड केल्याबद्दल रा भारतीय जनता पार्टीची मी आभारी आहे आणि नळदुर्ग मंडळातल्या ज्या काही समस्या असतील ते मी पूर्णपणे जबाबदारी पार पाडेन आ... <सथ> मॅडम नळदुर्ग सकलमध्ये आज महिलांना प्रथमच भाजीपाणी संधी दिलेली आहे यास काय सांगाल नळदुर्ग मंडळच नाही तर आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्येच दा प्रथमतःच एका महिलेला मंडळ अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे आणि याबद्दल आमच्या पक्षाचं नेतृत्व आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व माननीय आमदार राणा सिंह पाटील यांच्या मनस्वी मी अभिनंदन करेन आणि आभार व्यक्त करेन आता झालेल्या विधानसभा निवड निवडणुकीमध्ये आपल्या महिला भगिनींनी माता भगिनींनी खूप मोठं सहकार्याने आशीर्वाद आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं पार्टी उभा केलेला आहे आणि खरोखर मला वाटतं त्या कामाचं आणि त्या योगदानाचंही मूल्यांकन या ठिकाणी झालं आणि पहिल्यांदाच महिलांना संधी मिळाली आणि याची सुरुवात आमच्या तुळजापूर तालुक्यातून झाली याच्याबद्दल खूप मनस्वी मला आनंद वाटतो ही तुळजापूरची आई तुळजाभवानीची कुलस्वामिनीची भूमी आणि पहिल्यांदा इथं नारीशक्तीचा सन्मान झाला असं मला वाटतं आणि नक्कीच रंजनाताई उल राठोड या सर्वसमावेशक म्हणजे महिला असतील पुरुष असतील युवक असतील म आणि त्याचबरोबर मागासवर्गीय प्रत्येक घटकाला सोबत घेऊन काम करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आम्ही सर्व महिला हे दिलेली संधी ही खरोखर सार्थ आहे की निवड सार्थ आहे हे नक्कीच आम्ही दाखवून देऊ पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त